लोक रोज बसलेली आहेत इथ जर माझा मराठा बांधव असेल करता रस्त्यावर उतरून लढाई करणारा जर माझा भाऊ असेल त्यांना एक प्रसंग मात्र नक्कीच माहित आहे की सामना या वृत्तपत्रामध्ये मराठा समाजाचे जे क्रांती मोर्चे निघाले जे संविधानिक मार्गाने निघाले त्या मराठा क्रांती मोर्चाची मुका मोर्चा म्हणून टिंगल संजय राऊतांनी केली होती हे आमचा मराठा समाजातला बांधव विसरलेला नाही कसं विसरता आपण काल परवा नवनीत राणा लोकसभेच्या अमरावतीच्या उमेदवार आहेत महायुतीच्या त्यांच्या सभेकरता त्यांच्या विरोधात सभे घेण्याकरता तिथल्या काँग्रेसच्या उमेदवाराच्या यांनी बोलता बोलता स्त्रियांबद्दल सुद्धा अपशब्दाची कुठली पायरी तुम्ही वापरतात किती नाची आहे ते तुम्हाला डोळा मारेल ते तुम्हाला खुणावेल एकीकडे आम्ही शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं एकीकडे आम्ही प्रबोधनकार ठाकरेंची चळवळ सांगायची एकीकडे आम्ही बाबासाहेबांच्या संविधानाचा उद्धार करायचा उच्चार करायचा आणि दुसरीकडे मात्र एखाद्या नवनीत राणा ज्या आपल्या भगिनी आहेत किंवा आमच्या भावनाताई इथे खाली उभ्या होत्या मी आलो त्यावेळी त्या सुद्धा एकदा रेल्वे स्टेशन अकोल्याच्या जात असताना कोण्या पद्धतीनं तुम्ही बोलता तुमची कुठली संस्कृती आहे रे हे तुम्ही सांगायचं नाहीये हे यांच्याकडून अपेक्षा करू नका ज्या ज्या वेळी ज्या ज्या पद्धतीनं जी टीकेची पातळी लोकसभेमध्ये त्यांनी घसरवलेली आहे आमच्या तुतारी गटातले एक दोन नवे चेहरे एक तो बालमित्र मंडळाचा अध्यक्ष आहे आमचा रोज सातत्यानं उठलं की अजित दादा असे दादा तसे आता निवडणुकीचा जोर आहे सुरू आपल्या निवडणुकीचा बारामती आहे शिरूर आहे रायगड आहे सगळ्या कोई खाता तो साबित कर बुरा बुरा साबित कर तुझे चाहा है कितना तू क्या जाने चल मैं बेवफा सही तू वफा तो साबित कर तुमच्याकडे कुठलं इमानदारीचं सर्टिफिकेट आहे दोन हजार एकोणवीसला आदरणीय पवार साहेबांनीच भारतीय जनता पार्टीने काही त्यांना पाठिंबा मा मागितला नव्हता पण त्यांनी स्वतःहून पाठिंबा दिला होता स्वतःहून दिला होता मागितलं नसताना किंवा नागालँडमध्ये भारतीय जनता पार्टीला पाठिंबा द्या असं स्वतः आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं होतं जो शपथविधी झाला सकाळी आठ वाजताचा मला माझ्या पक्षाच्या काही ध्येय धोरणं तुमच्या समोर आणायच्या आहेत म्हणून मी थोडं विस्तृत बोलतोय आणि नंतर मग आपल्या उमेदवारांबद्दल बोलेल ज्यावेळी शपथविधी झाला सकाळी आठ वाजता तो शपथविधी सुद्धा घ्यायला कोणी भाग पाडला हे परवा एका चॅनलवर आदरणीय आदर सांगितलं आरोपीच्या पिंजऱ्यात नेहमी उभं करायचं महायुतीचं सरकार सत्तेमध्ये आला धोरण राबवलं चौथं महिला धोरण कॅबिनेट मंत्री आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी प्रस्ताव मांडला की मुलाच्या नावासमोर पहिल्यांदा आईचं नाव असावं मग वडलाचं नाव असावं आणि मग आड नाव असावं म्हणून मी उमेदवारांचा उल्लेख करताना अनुप सुहासिनीताई संजय राऊत धोत्रे असा केला कारण आपल्याला जन्म देणारा आईचा आपल्याला अभिमान असला पाहिजे ही स्त्रियांचा सन्मान करणारी महायुती आणि एका स्त्रीबद्दल अपशब्द वापरणारे संजय राऊत कुठं ताळाला मेळ बसतो त्यामुळे या लोकांनी आता नवीन एक कंडी पिकवायला सुरुवात केलेली आहे दोन चार सभा काँग्रेसच्या या अकोल्यामध्ये झाल्या त्यांचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले साहेब पहिल्या सभेत काय बोलले ते मला इथं उच्चार करायचा नाही आहे पण परवा ते अनेक भाषणामध्ये बोलताना असं म्हणतात अबकी बार चारसचा नारा देऊन भाजपवाल्यांना आणि या महायुतीवाल्यांना संविधान बदलायचं आहे देशाचं संविधान भारतीय देश आपल्या भारताची राज्यघटना ही जगभराच्या राज्य घटनेचा अभ्यास करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केली तुम्हाला आज या स्टेजवर शब्द देतो सूर्यचंद्र आहेत तारे आहेत तोपर्यंत नाही सूर्यचंद्र तारे मेले तरी आपल्या देशाचं संविधान बदलण्यात कोणी बदलू शकत नाही एवढं आपलं पक्क संविधान आहे बाबासाहेब आंबेडकरांचे आपण सर्व एक वेळ रक्ताचे वारस नसू पण आपण विचाराचे वारस आहोत वामनदादा कर्डकांनी प्रश्न विचारला होता संघटना हजार झाल्या नेते हजार झाले अरे कुणा म्हणावे आपले चेहरे हजार झाले तू पाहिलेली स्वप्ने पूर्ण झाली कारेन बाबा तुझ्या मताची मानसे मेलीत कारे इतक्या वर्ष या देशाला ज्या काँग्रेसने अंधकारात लोटलं गुलामगिरीत लोटलं त्यांच्या विरुद्ध ही संधी आहे ही संधी सोडता कामा नये आज लोकसभेच्या निवडणुका पहिल्या टप्प्याचं मतदान पार पडलंय दुसऱ्या टप्प्याचं मतदान आपल्या काही जिल्ह्यांमध्ये आता सव्वीस तारखेला पार पडते इथं बसलेल्या गावपाड्यात वाड्या वस्तीत शहरातून शहरा आलेल्या लोकांना मी हात जोडून विनंती करतो सध्या तुम्ही एखाद्या चहाच्या टपरीवर एखाद्या पान ठेल्यावर एखाद्या लग्नात कुठेही गेले तर सध्या फूस लावणारे दोन चार लोक तुम्हाला भेटतात म्हणजे अपप्रचार करणारे का हो पहिल्या नंबरला तर पंजा चालू राहिला दुसऱ्या नंबरला शिट्टी चालून राहिली काय कुकर चालवून राहिला आपण तिसऱ्या नंबरला आहोत हे अत्यंत बावलटपणानं सांगणाऱ्या लोकांपासून पहिल्यांदा सावध राहा मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो की आत्ताची ही निवडणूक हे देशाचं भविष्य घडवणारी निवडणूक आहे आपलं एक मत ते केवळ अनुप धोत्रे यांना नाही तर या देशाचं तिसऱ्यांदा प्रधानमंत्रीपद आणि तिसऱ्यांदा संधी ही माननीय नरेंद्रजी मोदी यांना देशाचं प्रतिनिधित्व करायला मिळावी याकरता आपल्याला तितक्याच ताकदीनं आपल्या जिल्ह्याच्या मतदानाचा टक्का वाढून हे मत आपल्याला देशाच्या हितासाठी द्यायचं आहे आज पाकिस्तानची ताकद नाही शत्रू राष्ट्राची ताकद नाही की आपल्या देशाकडे कोणी डोळे वासून पाहेल आणि तुम्हाला आणखी एक सांगतो तुम्ही जर पंजाब मतदान केलं म्हणजे काँग्रेसला किंवा आपल्या विरोधी पक्षात असलेल्या पक्षात जे जे काही पक्ष आहेत त्यांच्याच चिन्हावर तुम्ही मतदान केलं पण केंद्रामध्ये जर त्यांचं सरकार नसलं तर मग आपण आपले प्रश्न कुठं मांडायचे आपला उमेदवार तरुण आहे उच्च शिक्षित आहे म्हणून मी मंचावर बसलेल्या सर्वांना सांगतो ज्याप्रमाणे आंबेडकरी चळवळीतले घटक तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावणार आहेत त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र भर महायुतीसोबत खांद्याला खांदा लावून प्रामाणिकपणे काम करते आहे प्रामाणिकपणे परवा महानगरचे आमचे अध्यक्ष विजयराव देशमुख असतील यांनी महानगरमध्ये ताकद दाखवून दिली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आमचे दादा असतील आमचा सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल या अकोला जिल्ह्यात आम्ही प्रामाणिकपणे काम करतो आहोत आज अमित भाईंना आपल्याला ऐकायचं आहे सभेचा आता त्या दिवशी योगी योगीजींची सभा रद्द झाली टीव्हीवर बातम्या चालल्या योगीजींची सभा रद्द योगीजींची सभा रद्द आणि सांगते कोण आमच्या भागातला एक शाणा सांगतोय की सर्वेमध्ये आपण मागं पडतो म्हणून सभा रद्द अरे आपल्याच घरी चटणीवर तेल नाही ना आपण एकदम उत्तर प्रदेशच्या गोष्टी करायला लागलो आम्हाला ही निवडणूक आमच्या हक्काची आमच्या घरातली गृह मतदानामध्ये आपल्या उमेदवाराचा टक्का पहिल्या नंबरवर आहे जरा आणि हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपल्याला अनुप धोत्रे यांना ताकद निवडून द्यायचं आहे कारण आपल्या जिल्ह्याच्या विकासाकरता जर आपल्याला आणखी केंद्राकडे मागायचं असेल केंद्रात सरकार आपलं राज्यात सरकार आपलं तर आपल्या जिल्ह्यात सुद्धा विकासाच्या गंगा खेचून आणणारे सामर्थ्य असलेले लोक या विचार मंचावर बसलेली आहेत आणि म्हणून आम्ही सर्व एका दिलानं एका जोमानं एका ताकदीनं प्रयत्न करतो आहोत आपल्या सर्वांना परत एकदा या देशाच्या भवितव्याची चिंता सर्वांना पडलेली आहेच काँग्रेसच्या अपप्रचाराकडं तुम्ही अजिबात लक्ष देऊ नका जे कोणी आपले विरोधक आहेत त्यांची थोबाळा कशी बंद करायची त्याच्या किल्ल्या आपल्या प्रत्येकाकडे आहेत आज वेळेचं भान समयाची जाण ठेवून जरा कमी घेतो आवर्त घेतो पण एक मात्र नक्की आहे यांच्यापासून म्हणजे शरम तो उनको आती है जो शरम को शर्माते है अरे ये तो इतने बेशरम है की शरम भी इनको शर्माती आहे त्यामुळे अशा बेश्रम लोकांपासून सावध राहा आणि आपल्या महायुतीच्या उमेदवाराला निवडून द्या एवढीच विनंती करतो आणि आपल्या सर्वांकडून एक मी छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि बाबासाहेबांचा सा, जय जयकार घेईल फक्त आपण कारण अकोला मी मग सांगितलं कवाडेसाहेब ही क्रांतिकारकांची भूमी आहे मीस पे नाज उठाता हूं इसलिए ये ऐसा नहीं करती ये मिट्टी मेरे हाथ खो कभी मैला नहीं करती शहीदों की भूमी है जिसे अकोला कहते हैं ये बंजर होकर कभी बुजदिल पैदा नहीं करती इत काही बुजदिल जलमाला येत नाही